Audio Jungle. आपण पाहताय Lokpriy News, सत्य असेल तेच दिसेल. सोलापूर महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस प्रभाग पंचवीस ब व पंचवीस क मधून शिवसेनेची जोरदार प्रचार पदयात्रा. सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पंचवीस ब मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार धनंजय रामचंद्र कारंडे तसेच प्रभाग क्रमांक पंचवीस क मधील उमेदवार शोभा प्रभाकर चौगुले यांची आज प्रचार पदयात्रा उत्साहात पार पडली. ही पदयात्रा भारतमाता नगर, चौगुले पार्क व वैष्णवी सिटी परिसरात काढण्यात आली. यावेळी उमेदवारांनी नागरिकांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या व अपेक्षा जाणून घेतल्या. विकास, मूलभूत सुविधा व पारदर्शक कारभाराचं आश्वासन देत शिवसेनेला पाठिंबा देण्याचं आवाहन करण्यात आले. या प्रचार पदयात्रेत शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परिसरात निवडणुकीचं वातावरण चांगलंच तापलं असून प्रचाराला वेग आलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.